नमस्कार, Cooking and Lifestyle with Priya या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत सगळ्यांचाच आवडता सकाळचा असा फक्कड चहा. चहा करताना काय होते, रोजचा चहा एकसारख्या चवीचा बनत नाही, त्याचबरोबर परफेक्ट असले आपले मेजरमेंट चुकते, कधी एक कप जास्त होतो तर एक कप कमी होतो. तसेच परफेक्ट अशी रोजच्या रोज सेम टेस्ट यावी तशीच दाटसर असा चहा कसा बनवायचा याच्या खूप साऱ्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे सुरुवातीला महत्त्वाचे जे आपले सामान लागणार आहे ते मी आपल्याला सांगते. इथे मी 1 कप दूध घेतलेले आहे, 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, त्याचबरोबर 2 दालचिनीचे छोटे तुकडे, 2 लवंगा, 1 वेलची व 1 मिरं घेतलेला आहे. जर थंडीचे दिवस असतील तर तुम्ही 1 मिरे नक्की चहामध्ये घाला, ते आरोग्यासाठी चांगले असते. त्याचबरोबर जर तुम्ही उन्हाळ्यात चहा बनवत असाल तर तुम्ही अद्रक स्किप करू शकता. इथे आपण 2 कप चहा करणार आहोत, त्यासाठी इथे मी ज्या कपने आपण चहा पिणार आहोत त्याच कपनी 2 कप इथे सुरुवातीला पाणी मी या पातेल्यामध्ये घेणार आहे. जर तुम्ही तंतोतंत असा कप भरलेला चहा पित असाल तर तुम्ही इथे 3 कप पाणी वापरायचे. मी इथे 3/4 कपच चहा कपामध्ये भरणार आहे, त्यामुळे इथे मी 2 कप पाणी वापरलेले आहे. या व्हिडिओमध्ये मी परफेक्ट मेजरमेंट सांगितलेले आहे, ते तुम्ही नक्की फॉलो करा. तसेच आता आपल्याला गॅस मोठा करून पाण्याला उकळी आणून घ्यायचे आहे. पाण्याला जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत आपल्याला मसाले यामध्ये ॲड करायचे नाहीत. लक्षात ठेवा, ही खूप महत्त्वाची टीप आहे. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला यामध्ये हे मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला आल्याचा तुकडाही थोडासा ठेचून ॲड करायचा. जर तुम्ही किसून ॲड केला तर आल्याचे प्रमाण जास्त होते व थोडासा तिखटही बनतो चहा, त्याचबरोबर कधी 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 कडूही आपला चहा बनतो. लक्षात ठेवा, आपण काय करतो, चहाचे पातेल ठेवतो, लगेच पाणी ठेवतो, लगेच सगळे सामान टाकतो. जेव्हा तुम्ही गार पाण्यामध्ये सगळ्या वस्तू टाकता तेव्हा चहा हा खूप पानचट होतो. त्यामुळे आता आपल्याला पाण्याला उकळी आल्यानंतर हे मसाले घातल्यानंतर बरोबर 2 मिनिटं हे मसाले ह्या पाण्यामध्ये उकळून घ्यायचे, म्हणजे प्रॉपर त्याची चव त्या चहामध्ये उतरते. आता 2 मिनिटं झाल्यानंतर 1 चमचा पावडर आपल्याला यामध्ये ॲड करायचे. लक्षात ठेवा, पाण्याला उकळी आल्यावर आपण लगेच पावडर टाकल्यामुळे काय होतं, लगेच जे पावडरचे कण असतात ते चहामध्ये फुलतात, त्याचबरोबर त्याची चव मस्त अशी चहामध्ये उतरते. तसेच इथे मी 2 चमचे साखर यामध्ये घातलेली आहे. ज्या चमच्याने मी पावडर मेजरमेंट केलेली होती त्याच चमच्याने मी 2 चमचे साखर यामध्ये घातलेली आहे. लक्षात ठेवा, पावडर व साखर नेहमी बरोबरच घालायचे, म्हणजे चहा पानचट होत नाही. व ते घातल्यानंतर 2 मिनिटं त्याला उकळून घ्यायचं. 2 मिनिटं उकळल्यानंतर मग आपल्याला यामध्ये 1 कप दूध घालायचे आहे. लक्षात ठेवा, नेहमी जर तुम्ही पावडर घातली, पावडर पूर्णपणे उकळली आणि मग जर तुम्ही साखर घातली तर साखरेचे पाणी होते, ते उकळे व्यवस्थित जात नाही व चहा पानचट होतो. आता दूध घातल्यानंतरही आपल्याला मोठा गॅस करून 1 ते 1.5 मिनटं याला उकळून घ्यायचं आहे. एकूण हा चहा करण्यासाठी आपल्याला एक 5 मिनटं लागतात. या पद्धतीने परफेक्ट असे 5 ते 5.5 मिनिटात आपला चहा हा तयार होतो व मी हे सांगितलेले मेजरमेंट परफेक्ट आपण तुम्ही जर यूज केले तर 3/4 कप असे 2 कप आपले चहाचे तयार होतात. या पद्धतीने चहा फॉलो केला तर रोज तीच चहाला चव येते. त्याचबरोबर हा चहा तुम्ही ज्या पद्धतीने बाहेर वेगवेगळ्या ब्रँडचे चहा पिता त्यापेक्षाही सुंदर असा चहा लागतो. त्यामुळे ही तुम्ही पद्धत नक्की वापरून बघा व हा चहा कसा झाला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही आल्याबरोबर तुम्हाला वेलदोड्याची चव आवडत नसेल तर तुम्ही वेलदोडा स्किप करू शकता. हिवाळ्यामध्ये तुम्ही आलं वापरू शकता, उन्हाळ्यामध्ये वेलदोडा वापरू शकता. हा चहा बघा 2 बरोबर आपले 3/4 कप असे भरलेले कप तयार चहाचे तयार झालेले आहेत. त्याचबरोबर परफेक्ट असा चहाचा कलर आलेला आहे व ज्या बाहेर भरपूर ब्रँडचे चहा मिळतात त्यापेक्षाही सुंदर असा चहा लागतो व याच मेजरमेंटने चहा केला की रोजची चव सेम लागते. तुम्हाला ही परफेक्ट अशी चहाची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. तसेच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.